इचलकरंजीतील सुप्रसिद्ध माताजी स्वीट्सने यंदाच्या दीपावलीसाठी सादर केले आहे एक खास आकर्षण, गोल्ड स्वीट्स, अर्थातच सुवर्ण मिठाई. पारंपरिक गोडव्याला ऐश्वर्याची जोड देणारी ही मिठाई 24 कॅरेट सोन्याच्या फॉइसच्या थराने सजवलेली असून आतमध्ये इम्पोर्टेड पिस्ता, प्युअर काश्मीरी केसर आणि उच्च दर्जाचे काजू यांचा वापर करून ती खास तयार करण्यात आली आहे. या अनोख्या उपक्रमाचा शुभारंभ माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माताजी स्वीट्सचे प्रोप्रायटर बोराराम चौधरी आणि बंधू उपस्थित होते. शुभारंभानंतर आमदार राहुल आवाडे म्हणाले, सण उत्सवाच्या काळात स्थानिक व्यापाऱ्यांनी चव, गुणवत्ता आणि विश्वास यावर भर दिला पाहिजे. अशा उपक्रमांमुळे स्थानिक उद्योग बळकट होतात आणि ग्राहकांनाही दर्जेदार उत्पादने मिळतात. माताजी स्वीट्सचा हा गोड उपक्रम त्याचे उत्तम उदाहरण आहे. दीपावलीच्या पार्श्वभूमीवर माताजी स्वीट्समध्ये तब्बल 18,000 किलो विविध पारंपरिक आणि आधुनिक मिठाईंचा आकर्षक संच नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आला आहे. उद्घाटनानंतर उपस्थित मान्यवर व नागरिकांनी गोल्ड स्वीट्सचा आस्वाद घेतला. या प्रसंगी अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासो जाधव, भाजप शहराध्यक्ष पूर्व श्रीरंग खबरे, प्रकाश दत्तवाडे, द्वारकाधीश चांडक, रामस्वरूप पुरोहित, उल्हास सूर्यवंशी, रामकिशोर वर्मा, युवराज माळी, प्रमोद बचाटे, महावीर जैन, अरविंद शर्मा, राजेंद्र पाटील, राजू बोंद्रे, नितेश पवार, अनिल हेडा, बाळासो माने, प्रफुल्ल बोरा, सुरेश बोरा आणि चौधरी बंधू आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमानंतर माताजी स्वीट्स तर्फे सर्व इचलकरंजीकरांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या.